नमस्कार शेतकरी बंधनो, मी आकाश संधाने, श्री ॲग्रो एजन्सीचे प्रोपायटर. या ठिकाणी आपण अनिल अर्नाळे सरांच्या प्लॉटवरती आलेलो आहोत. तर त्याविषयी त्यांचे रहाणे ॲग्रोबायोटिकचे त्यांनी प्रोडक्ट वापरले, त्याविषयीचे रिझल्ट त्यांच्या तोंडून ऐकूयात.
नमस्कार, मी अनिल नवनाथ आरनाले, राहणार पिंपळखुंटे, तालुका माढा, जिल्हा सोलापूर. मी 2 वर्षापासून लहाने ॲग्रोबायोटिकचे प्रोडक्ट वापरतो. आधी केमिकलचा वापर केला, त्यावेळेस शेती मला काय परवडली नाही, कारण भरपूर तेल्या, 90% तेल्या आलता. अक्षरशः मी बाग सोडून देण्याच्या मार्गावर असताना लहाने ॲग्रोचे मला सर भेटले आणि सरांनी सांगितलं, तू काय घाबरू नको, प्रोडक्ट वेळेची ऑर्गॅनिक जर वापर केला तर काही तेल्या येत नाही. म्हणून मी 2 वर्षापासून तेल्या आपला 2 वर्षापासून लहाने ॲग्रोचे म्हणजे प्रोडक्ट वापरल्यामुळे मला जवळजवळ 90% मी तेल्यामुक्त झालेलो आहे. आणि या झाडाला बघितलं, अक्षरशः बघितलं तर 300 फळ आहेत, 300 350 फळ आहेत. त्याच्या मानाने या झाडाला 150, 200, 300, 400 ग्रामची साईज भेटलेली आहे. एकही डाग आढळून आला नाही. क्वचित एखादा डाग आला असेल, पण शक्यतो 90% डाग नाही. आणि या गवत जवळजवळ या दोन्ही बागेमध्ये गवत जवळ भरपूर गवत आहे, गवताचं आच्छादन आहे. गवत न काढल्यामुळे माझ्या बागेला तेल्या तर तेल्यामुक्त 90% तेल्या आले नाही. गवतामुळे माझा हा पूर्ण डाळिंबाचा भार एक व्यवस्थित मला दिसून आलेला आहे.
तुम्ही एवढी सेटिंग झाली झाडावरती, तर सेटिंगसाठी काय वापरले आहे रहाणे ॲग्रोबायोटिकचं?
सेटिंगसाठी ड्रिपमधून स्पीड 100 ड्रिपमधून सोडले आणि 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 फवारणीमध्ये कमांडो आणि
Super capsule.
Super capsule.
Super capsule आणि कमांडोची मिक्स फवारणी घेतली.
मिक्स फवारणी केली.
आणि नंतर तुम्ही याला साईजसाठी काय वापरलेलं आहे?
मी ह्याला साईजसाठी पिकअप 90 प्लस, पिकअप 90 म्हणजे 5 लिटर ड्रिपमधून सोडले आणि त्याच्यामुळे साईज शायनिंग चकाकी आली. आणि शिवाय दुसरी PHB, KHB, nano potash एकत्र करून ती PHB KHB बी सोडलेले आहे आणि त्याच्यामुळे शाईन ह्याला अपेक्षेपेक्षा जास्त फळ आलेले आहेत. त्याच्यामुळे ह्याच्या आधी पिकअप 90 प्लस फवारण्याआधी ह्याला कलर आलेला नव्हता. ज्यावेळेस पिकअप 90 प्लस फवारल्यामुळे मालाला शायनिंग, चकाकी पूर्ण अक्षरशः एकेका मालाला इकडे बघितलं, एकेका मालाला एक एक गसच्या गस आहे, 7-7 8-8चा गस आहे. इकडे बघितलं, इकडे 8-8 9-9 गस आहे पूर्ण. आणि इकडं तर अक्षरशः झाड पूर्ण पूर्ण झाड हे पूर्ण असं लोड झालेलं आहे, पण एकही फळ गळलं नाही. पहा इथं पहा, एकही फळ गळलं नाही, पूर्ण लोड झाले, अपेक्षेपेक्षा जास्त आले, पण झाडांनी ताकद सोडली नाही. आणि विशेष म्हणजे आपण बघितलं ह्याच्या मुळ्या बघितल्या पूर्ण खरंच भुसभुशीत आहे पूर्ण, मुळ्या पूर्ण पांढऱ्यात भुसभुशीत आहे पूर्ण उकडल्यानंतर. पहा इथं पिकअप 90मुळं ऑर्गॅनिक झाल्यामुळे ते हुमस तयार झालेले आहे, हुमस. आणि हुमसमुळे पांढरी मुळी जबरदस्त आम्हाला दिसून येत आहे.
तुम्हाला किती ॲप्लिकेशन झाले पिकअप 90चे?
3 ॲप्लिकेशन झालेले आहेत, 3 ॲप्लिकेशन झालेले आहेत आणि PHB KHB बी सोडलेले आहेत आणि 3 ॲप्लिकेशन.
3.
तुम्ही इतर महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना पिकअप 90 विषयी काय सांगाल?
मी इतर महाराष्ट्रीय शेतकऱ्यांना एवढं सांगेल की लहाने ॲग्रोबायोटेकचे पिकअप 90 जर वापरलं, ऑर्गॅनिक असल्यामुळे वापरल्यामुळे मालाला शायनिंग चकाकी जबरदस्त येते आणि शेतकऱ्याला कमी खर्चामध्ये फायदा जास्त होतो. श्री ॲग्रो एजन्सी टेंभुर्णी, आकाश सौंदणे यांचे मला वेळोवेळी मोलाचे मार्गदर्शन लाभले, त्यांचे आम्ही धन्यवाद देत आहे. तसेच रहाणे ॲग्रोबायोटेक व आकाश सौंदणे या दोघांच्या मार्गदर्शनाने माझी जबरदस्त माझ्या शेतीचा प्लॉट, डाळिंबाचा प्लॉट जबरदस्त आलेला आहे आणि त्यांचे मी आभार मानतो.